श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या क्षणांची निरंतर वाट पाहत होतास ती क्षण आता तुझ्याजवळ येत आहेत. ज्या आनंदासाठी तू देवाकडे प्रार्थना करत होतात तो आनंदही आता तुला प्राप्त होण्याची ती शुभ वेळ आली आहे. बाळा, निश्चिंत राहा आणि पुढे जा. तुमच्या कार्यात तुम्हाला यश नक्की प्राप्त होईल. तुम्ही ज्यासाठी देवाची प्रार्थना करत आहात तेही तुम्हाला फळासहित प्राप्त होईल. विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. मागील काळात तुम्ही काही कारणांमुळे जर त्या ठिकाणी अपयश प्राप्त केले होते तर आता न भीता पुढे जा, कारण देव तुम्हाला मोठ्या यशाची तयारी करून पुढे नेत आहेत आणि तुमच्यासाठी मोठे यश मिळणार आहे. त्यासाठी निरंतर तयार व्हा, सज्ज व्हा. देव तुमच्यासाठी कार्य करत असल्याची भावना मनात बाळगा, कारण देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही देवाचे धन्यवाद मानाल तेव्हा देव अधिक आशीर्वादासह तुमच्याकडे येऊ लागतील आणि तुमच्या प्रगतीच्या अनेक दिशा उघडू लागतील. देव तुमच्यासाठी कार्य करत असताना तुम्ही जेव्हा जे काही मागत असता ते पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुम्हाला वेगवान प्रगती हवी आहे, तर आता त्यासाठी सज्ज व्हा. तुमचे काळजीचे दिवस संपले आहेत, तुमच्या काळजीच्या रात्री संपल्या आहेत. देव तुम्हाला ज्या मार्गावर नेण्यासाठी तत्पर आहे, तुम्ही जर ते मार्ग स्वीकारण्यासाठी तत्पर असाल तर होय म्हणून पुढे या आणि त्या मार्गावर चालण्यासाठी मी तत्पर आहे असे कमेंटमध्ये लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाचा आशीर्वाद निरंतर तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला प्राप्त हो यासाठी तुम्ही जी काही मनोभावे प्रार्थना करत आहात ती क्षणोक्षणी देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब सुरक्षित केल्या गेला आहात. तुम्ही आता त्या वादळापासून दूर आहात जे वादळ वारंवार तुमच्या आयुष्यात खूप काही उलथापालथ करत होते, पण आता मात्र ते सर्व काही शांत झाले आहे. ते शांत देवाच्या कृपेने झाले आहे. त्यावर विश्वास ठेवा. आता तुम्हाला कोणत्याही वादळाचा सामना करण्याची आवश्यकता नाही. शांतता आणि आनंद तुम्हाला प्राप्त होत आहे.
तुम्ही मनांच्या ज्या इच्छांना देवापुढे प्रगट करत आहात ते सर्व काही एकत्रित करून तुम्हाला प्राप्त होईल. मनात शंका कुशंका बाळगू नका, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देव अनंत ऊर्जेने तुमच्यापर्यंत आले आहेत. तुमच्या मनातील अपेक्षा पूर्ण करणारा हा संदेश जेव्हा तुम्ही ऐकाल तेव्हा या 24 तासात तुमच्यासाठी खूप काही अनेक आनंदाच्या बातम्या येतील. एक नसून त्या अनेक येतील, कारण तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास केला आहे. तेव्हा देव तुमची बाजू मजबूत करण्यासाठी तुमच्या दिशेने कार्य करत असल्याचे तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. जेव्हा कोणी देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात तेव्हा देवाचे कार्यही अनंत दिशेने त्याच्यासोबत घडू लागते. जर तुमचा पूर्ण विश्वास आहे की स्वामी तुम्हाला मदत करत आहेत, ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता त्याही क्षणाला देव तुम्हाला मदत करत आहेत. त्या क्षणाला विसरू नका की देव पूर्ण कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करता तेव्हा देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू जेव्हा चालतोस तेव्हा मी प्रत्येक तुझ्या पावलासोबत बरोबर आहे. तू जेव्हा माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला आहेस तर मी तुला त्या अंधारात जाऊ देणार नाही. तुझ्या स्थितीत ते परिवर्तन घडवण्यासाठी माझे आशीर्वाद कार्य करत आहे. बाळा, लक्ष केंद्रित करून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुला खूप काही मोठा आनंद प्राप्त होणार आहे. तुझ्या सुख सुविधांमध्ये तुला ते परिवर्तनही दिसून येणार आहे. तुम्ही ज्यासाठी तयार केल्या जात आहात ते तुम्हाला प्राप्त होईल. संपूर्ण श्रद्धेने जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा जे काही मागत आहात तेव्हा पूर्ण विश्वास ठेवा की तुम्हाला ते प्राप्त होण्याची संधी मिळत आहे. पुढील संधीसाठी तयार व्हा, सज्ज व्हा, कारण देव तुमच्यासाठी बंद असलेले दरवाजे उघडत आहे आणि पूर्ण आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहेत. त्या प्रवाहित ऊर्जेला, आनंदाला मनाने स्वीकार करा. तुमच्या विरोधात आज कोण आहे, कोण तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करत आहे याकडे जास्त लक्ष न देता आपल्या कर्मावर, आपल्या कर्तव्यावर जास्त लक्ष केंद्रित करा, तर तुमचे मार्ग अधिक मोकळे आणि प्रशस्त तुम्हाला जाणवू लागतील. खूप काही अडचणी कार्यात दिसू लागतील, पण त्या काही क्षणातच दूर होणारे स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या सर्व काही समस्या निराकरण केल्या जातील. जो कोणी स्वामींचे श्री स्वामी समर्थ या नाम जपाचे, तारक मंत्राचे तीर्थ घेतो, नामस्मरण करतो, त्याला कुठल्याही अडचणींचा सामना करावा लागत नाही. देव परमेश्वर भगवंत त्याला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात भेट देऊन त्याचे कार्य पूर्ण करतो याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. तुम्ही ज्या काही ठिकाणी आला आहात त्या ठिकाणाची ऊर्जा तुम्हाला अधिक प्राप्त होईल. जेव्हा तुम्ही आपल्या घरून दुसरीकडे कुठे जाता तेव्हा तुमच्या मनात अनेक प्रश्न येऊ लागतात. तेव्हा समाधानी मनाने निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे याची जाणीव ज्या क्षणाला तुम्हाला होईल त्यावेळेस तुम्हाला पूर्ण श्रद्धा बसेल की देव माझ्यासाठीच कार्य करत आहे, मी तर उगीचच चिंता करत बसलो आहे. त्यापेक्षा देवाचे नामस्मरण सर्वात श्रेष्ठ आहे. देवाचे नामस्मरण केल्याने तुमच्या कार्यात येणाऱ्या बाधा, अडचणी, रोगराई दूर होते आणि तुम्हाला सुखाचे स्थान प्राप्त होते, आनंदाचे क्षण प्राप्त होतात. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणाला स्वतःला सगळ्यात भाग्यशाली माना, कारण देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहे याचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तुमच्यासाठी नवनवीन संदेश आणि नवनवीन काहीतरी आशीर्वाद येत आहेत जे तुमच्या जीवनात जुळताच तुमचे जीवन अधिक उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. देव तुम्हाला म्हणतात की घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू जो काही संकल्प केला आहे त्यासाठी पुढे जाताना तुझ्या मनातील शंका दूर कर, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या सर्व समस्या हरण करण्यासाठी मी तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवले आहेत. बाळा, ते मनोमन स्वीकार कर आणि आनंदी राहा. देवांचा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल तेव्हा देवाची कृपा प्राप्त कराल. श्री स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगती देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.